वा वाघी. अरे माग माग ए अरे पंच कमिटी राहिली माग, तुम्हीच गेले पुढे. हे तालुक्यापेक्षा जिल्हा, जिल्ह्यापेक्षा तालुकाच मोठा झाला. शाबास. हा पॉइंट निश्चितच वाघी. वाघी नाही
आद्या कुठे गेला रे?
बाहेर संता शाबास. हा पुन्हा पॉइंट वाघी.
आला तो बी गेला घरी.
चांगला संघ झाला भाऊ, सुरू झाला, चालू झालेला आहे. हा पॉइंट कोयाळी बोरकर. पुन्हा भाऊ झिरो पाच नंबर येणार. अरे वा कोयाळी माग माग वा सचिन भाऊ, थोडं थोडं सहकार्य करा. अरे हा सिंगल बॉय. हा पुन्हा सुरू झालेला आहे. अरे झिरो दोन दोन नंबर खेळाडू. एक जण बोला, एक जण बोला, चांगलं करू नका. अरे ठीक आहे, जोडा आपले हे कुंकड गेले दोन धडे का काय द्यायचं ना झुंबडे झोंगाडे येत येतात काय द्यायचं ना कोकाटे नाही रे ते बारका आपला संतोष. अरे हो अरे अरे पा भाऊ. हा बाय टू वाघी बसा संतोष.
आता अर्जुन पाहिजे जरा झालं.
हा बघ भाऊ रे, बस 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 अरे बस.
शाबास रे.
पॉइंट वाघी. चांगला खेळाडू कोयाळी, चांगले खेळाडू खरोखरच वाघी. मस्त रेडे भाऊ, जबरदस्त रेडर. झाले जागात. अच्छा एक्कावन्न रुपये मस्त कॅच झाली इकडे कोयाळीवाले.
हा आता पुन्हा नंबर दोन बघूया. आता हे बाई हुशारी शाबास. अच्छा दोन पॉईंट कोयाळी बोरकर. कोयाळीवाले आता लावा ताकद. हाय नंबर बारा जमलं सध्याचं बरं आहे, सध्याचं बरं आहे. हा एक जण बोला कोयाळीवाले, पुन्हा पॉईंट टू कोयाळी. पुन्हा बारक्या झाला भाऊ, चांगला खेळाडू आहे, खतरनाक, हरणासारखा चपळ आहे, चितासारखी चाल आहे. बघूया भाऊ बारक्या. हा रे अरे लेंदर गेला होता, त्याला खेळत आले नाही. हा आता शनी महाराज उठलेले आहेत. हा वा
लोन पडत होते लोन पडत होत मग ते आला असतो वापस.
पुन्हा पाच नंबर खेळाडू आता खतरका खेळायला उठलाय भाऊ. हा घ्या रे भाऊ. पुन्हा किरण भाऊ अवतार पाहुणा. अरे याने समोर घ्या. अरे बस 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 बस.
मामा जरा इकडं हो.
हा पुन्हा सामना सुरू झालेला भाऊ. बाहुबली आता उठलेले आहे. हा पुन्हा सुरू झाले भाऊ. हा पंच कमिटी स्वागत करायचं का? संतोष झुंगाळे यांचं पंच कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत स्वागत होत आहे. कालपासून आज तुझा सकाळ लोक पंच कमिटी सर्वच्या सर्व हा रेफेरी आहे. हा चला. हा पंचाचा निर्णय अंतिम राहील. त्याच्या मान माग पंच कमिटी त्यांचा बी निर्णय अंतिम राहील, लक्ष असू द्या. हो पिऊ द्या पिऊ द्या.
अरे पिऊ द्या नाही कोणाला चहा पिऊ. सकाळ झाली आता, कोणी आपापल्या सोयीला काही घ्या. माग माग वा. अरे वारेदार.
दादा एकच जण बोला.
हा ते सुद्धा काही न करता वापस आले. श्याम सावरे ग्रामपंचायत सदस्य, त्यांना बी आवाज ऐकताच पेंडालमध्ये यायचंय. झोपून आले काय? धन्यवाद. सकाळचे सगळे येणारच. शांत झाला सामना चालू आहे आता मात्र. कोर हाफ टाइमवर तुम्हाला दोन्ही संघाला आम्ही कळू. पुन्हा प्रयत्न करतोय, बघूया. चांगला खेळाडू कोयाळी. अब्बा पॉइंट कोयाळी बर का. चलो चलो
ए वापस अरे मार, तुम्ही धरता गडी वापस बोलव त्याला. ए राजा खेळू दे पलीकडून त्याला, पलीकडून कॉर्नर
सामना चालू आहे भाऊ. फक्त सामन्याचा आनंद लुटा, मजा लुटा. नंबर चार वाघी बघूया.
आपल्या कॉर्नर
एकूण चार आलेले आहेत वाघी आणि एकूण सुद्धा पाच आले. नो बोनस, दोन्ही कोण बोनस नो. खेळ खेळा, पाय नावा घेणं देणं करा. हो आता पाय होतोय थांबून
उचला रे, उचला उचला.
अंदर गेलं गेलं ते. पुन्हा पॉइंट वाघी. अरे वा वाघी, बोलू नका. झिरो चार. <laughs> हा वन पॉइंट वाघी. नंबर दोन बघूया. शाबास रे शाबास रे. बोनस बोलला वन पॉइंट कोयाळी बोरकर बोनस बोलला.
बनियन गडबड केली रे.
हाय नंबर बारा बघूया भाऊ.
याच्यानंतर जाणारी हाफ टाइमची लास्ट रेड सर,
ते ऐकत नाही रे ते, बोलवार त्याला.
नंतर जाणारी हाफ टाइमची लास्ट रेड. हा चला भावाचा बारक्या हाफ टाइमची लास्ट रेड हीच आहे.
मामा जरा इकडं.
हा पुन्हा प्रयत्न करतो, त्याच्या मनानं पहा किती अंदर घुसतो आम्ही. नंबर दोन छोटा बादशाह. हा हा पडला की गेला तो. हा हाफ टाइम, हाफ टाइम. हो अरे वारेर नाही दहा. शाबास लाईन मार. हा पॉइंट वाघी. अरे वा वाघी, एक खेळाडू चांगला बलाढ्य वाघी. एक जण बोला, एक जण वाघीवाले, एक जण बोला, नाही तर टेक्निकल पॉईंट देतील पुन्हा बी. <laughs> समोरचे संघ जाहीर केल्याप्रमाणे ताबडतोब हजर व्हा. हा पुन्हा पॉईंट वाघी. एकच खेळाडू राहिला आता कोयाळी बोरकर. बघूया लाजाकत किरण. शाबास रे शाबास. दोन पॉईंट. हा लाईनमॅन टाईट राहा सावले. प्रशांत, हा प्रशांत सावले. आता तीन खेळाडू राहिले, बघूया. गाडी थांबत नाही तो. भाऊ थोडं थोडं मागवा, सहकार्य करा आम्हाला, सहकार्य. कावले बसलेले आहेत. ओम आपल्या संजू शाबास, असा पाहिजे ना भाऊ, टकाटक. बोनस बाला वन पॉईंट पॉईंट टू. थांबा, टाइम आउट घेतला काय? आश बघूया भाऊ आता पुन्हा बाहुबली. पहा ना सगळे पहा.
हा पुन्हा पॉइंट टू वाघी. आता रेड बघूया कोयाळी. अरे गडबड करू नका. आता गडबड नका करू. हे कसं आहे, आता जत्रा आहे, आता जत्रेत हा बोला. हा आता जत्रेत आता कोणी भातकं घेते, आपापल्या सोयीन खायला लागलं, पण आपल्या सोयीन नाही होत. हा दोन पल्ला दोन चार पॉईंट पुन्हा वाघी. हा चला सुरू करा आता कंटिन्यू. तोपर्यंत तेरा पंधरा होता, आता जरा लीड वाढलेला आहे. बघूया चांगला संघ वाघी. चला समोरचा संघ ताबडतोब. अरे वा रे वा. हा इकडी बोला तिकडी बॉय वन वन. हा वन वन शाबास. आपला गेम टिकून खेळत आहेत वाघे.
आंब्यालाच कॉर्नर घेऊन जायला पाहिजे.
एक जण बोला, एक जण बोला. हा शाबास रे पंधरा नंबर. हा वन पॉईंट मस्त त्याच्या पावर पाय पडलेला आहे. चला कोयाळी लावा ताकद. हा लावा ताकद. हा रे
तीन पॉईंट तीन.
दोन पॉईंट. ते उभा असला तर त्याच्या अंगावर बंदे गेले तरी ते येते इकडे जसं जसं. हा पॉईंट चांगला खेळून खरा खरोखरात पॉईंट टू कोयाळी. बोलू नका. शेवटचे पाच मिनिटं, शेवटचे पाच मिनिटात समोर कोणता आहे? नंदाना. कोणतं? नंदाना वर्सेस खंडाळा शिंदे शावकार.
ए, वसंतराव तू नको बोलू. हो ठीक आहे ठीक आहे, ए, बरोबर आहे. हो टाइम आउट
सुशेन बाप्पा आहे खेळाडून संग केलेले. अरे माग वा आहेत रे फेरी. Bonus bonus one point point two Waghi नाही.
बाहेर होतं रे ते, बाहेर बाहेर मारलं होतं त्याला.
हो सामना जबरदस्त.
हा
त्याला लेट जास्त नाही. अरे वा रे वा.
आडवा नाही आणत. हा चला, सामना सुरू झाला. सचिन, हा पुन्हा सामना सुरू झालेला आहे भाऊ. हा हा शेवटच्या क्षणा सामना पोचलेला आहे. बघू भाऊ, काही बी होऊ शकते सामन्यात अजून बी. कोणी कोण एकूण आपल्या गावच्या लाईनमॅन जायबर संजू धोत्रे. अरे जाऊ कशाला बोलायला हाय तर फेरी दोन चार. चला ठीक आहे. हा पॉइंट टू कोयाळी. हा पुन्हा ओमान ओमा सावले, ओम पाटील सावले खाली बसलेले आहेत. हा लगेच मांडी मारली. आता ते उठतच नाही ते, आता बोलायचंच नाही. सामना वस्तू असंच राहा, रेफरीच बोलती. आणि याच्यातल्या कोण्या खेळाडून जर आता दांगडो केला ते संघ बाधत. हा बोनस बोनस पटकवलाय. बोनस आपले वाघी.
ओ मामा, साईडला हो जरा.
अरे झालं झगडा पोरगा झाला. हा बघूया भाऊ, लढा ताकद आली कोण. हा यार म्हणा भाऊ खेळ होती त्याला बाजूला याच्यासाठी बोनस बोनस आहे का? बोनस बोनस पॉईंट वाघी. सवात दोन पॉईंट कोयाळी. कबड्डी आलेले आहेत. हा धाई धाई ते बोनस द्या लागले. शेवटचे दोन मिनिट. आड रे आड रे.
Bonus plus two.
हा वन पॉईंट कोयाळी, पॉईंट टू कोयाळी. आता बघूया भाऊ रेड.
तुम्ही नका बोलू. तुम्ही नका बोलू कोणी. तुम्ही बोले तर बोनस नाही कोणी काय.
अरे माग सरका,
तुम्ही नका बोलू. तुम्ही कोणी नका बोलू. अंपायर आहे तिथं.
माग सरका माग.
हा बोला शका रे. हा पॉइंट टू कोयाळी.
इकडला बोलत तू नको देऊ, ते देईल.
हा थांबा थांबा.
नाही नाही, बोलत नाही, बोलत नाही.
अरे आपण सगळेच्या सगळेच पिसाळलो, काहीच मिळ नाही आपला. आमपार बोलते ते खरं. अरे हजार बका एक लिखा.
चला, नाही नाही, चला नाही, चला.
पंच आहेत, दोन सोडून तीन आहेत. हो.
अबे तसा नाही बोलत, पाय उचल लागते.
हा आता काय? हा लास्ट वेळ आता. हा पाय. अरे काहून तसं करायले रे? हा लास्ट रे. हा धन्यवाद. हा.